नमस्कार प्रेक्षको, मी संग्राम. बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था, मारझोड, खून, छेडछाड, चोऱ्या, गाड्यांच्या चोऱ्या या सगळ्या गोष्टी महापूर आल्यासारख्या येत आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. खरं तर मागच्या दोन अडीच वर्षांपासून सगळं गणित बीड जिल्ह्याचं बिघडलेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. चोऱ्या करून चोर निघून जात आहेत, त्यांना पोलीस पकडण्यामध्ये अपयशी ठरतात. दुसरीकडं दिवसाढवळ्या लोक चाकू, बंदुका, तलवारी काढून लोकांचे दिवसाढवळ्या खून करतायत. या सगळ्या दहशतीच्या वातावरणामध्ये इथले स्थानिकचे रहिवासी आहेत बीड जिल्ह्यातले, ते अत्यंत भयभीत झालेले आहेत. मात्र पोलीस या सगळ्या गोष्टी आटोक्यात आणण्यासाठी अपयशी ठरत आहेत. आरोपी का जन्म घेत आहेत, आरोपींना काय नेमक्या या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, का टोकाच्या भूमिका घ्याव्या लागतात, याचं मूळ पोलीस अद्यापपर्यंत शोधू शकलेले नाही आहेत. अनेक गोष्टी अशा घडत आहेत की त्या कल्पनासुद्धा केल्या जाऊ शकत नाहीत. अशा कल्पनेच्या बाहेरच्या गोष्टी बीड जिल्ह्यामध्ये घडत आहेत. खून, दरोडे, चोऱ्या, दिवसाढवळ्या लोक गावामध्ये घरामध्ये शिरून चोऱ्या करतायत चोरटे, मात्र पोलीस त्यांना पकडण्यामध्ये अपयशी ठरतायत. खूनसुद्धा दिवसाढवळ्या होत आहेत आणि खून होत असताना ज्या लोकांची त्या प्रकरणामध्ये नावं नाहीत अशा लोकांना सुद्धा तिथं अडकवलं जात आहे. एकीकडं चोऱ्या करून चोर निघून जात आहेत, मात्र जे लोक वावरत असतात माणसामध्ये त्या लोकांना पोलिसांनी अशा काही प्रकरणांमध्ये अडकवले जे कोणी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, ते राजकीय काही त्यांचे काही हेवेदेवे असतील किंवा मग काही नसतील तरी या सगळ्या गोष्टींमधून जे आहे ते काही लोकांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. एखादा आरोपी आहे तीनशे सात मधला आणि तो राजकीय क्षेत्रामध्ये वावरत फिरतो, राजकारणामध्ये प्रचार करत फिरतो, काही गोष्टी त्याच्या विरोधात झाल्या की लगेच त्याला अटक केली जाते. हे सगळे सत्र बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. नव्यानं काही गोष्टी सांगायचं झालं तर बीडमध्ये कालच्या तेरा तारखेला एका पंच्याहत्तर लाख रुपयांचा गुटखा तिकडं दिंद्रुड पोलीस ठाणे हद्दीमध्ये पकडला. रात्री उशिरापर्यंत त्यांच्यावर म्हणजे तेरा तारखेला उशिरापर्यंत ती कारवाई करण्याची सगळी प्रक्रिया सुरू होती. आता या सगळ्या कारवाईमध्ये फक्त आणि फक्त पोलिसांना बीडकडून परळीकडे घेऊन जात असलेलं कंटेनर म्हणजे गुटख्याचं कंटेनर घेऊन जात असणारा उत्तर प्रदेशात कुठला तरी एक ड्रायव्हर सापडला. बाकी तो गुटखा नेमका कोणाचा होता, कोणावर गुन्हे दाखल आहेत, काय नेमकी प्रक्रिया आहे, त्या माणसाचं काय झालं, त्याच्याकडून काय चौकशी मिळवली आहे, त्याच्यानंतर किती पुरवणी जबाब नोंदवून कुणाला किती अटक करण्यात आलेली आहे, पोलिसांनी काय काय कलमं लावलेली आहेत, गुटख्याचा तपास कसा लागलेला आहे, कुणी पोलिसांना सांगितलं की हा गुटखा तिकडे जातोय, हा गुटखा नेमका कोणाचा आहे, त्याचा मुख्य आरोपी कोण आहे, परळीमध्ये कुठे वरा जास्त असणारा कुठला तरी एखादा तिथला गुटखा माफिया आहे का, या सगळ्या गोष्टींची काहीही माहिती पडलेली नाही आहे. पोलीस तपासात आहेत असं सांगितलं जातंय. मात्र तिथं एक जुना गुटखा माफिया आहे महारुद्रमुळे, त्याला या प्रकरणामध्ये अडकवलंय असं सांगितलं जातंय.
आता तो तिथं नसताना त्याला या प्रकरणामध्ये अडकवलं असल्याचं सांगितलंय. यापेक्षा वेगळी बातमी अशी आहे की आमच्या सूत्रांनी माहिती दिल्याप्रमाणे तिथला कोणी फिर्यादी देणारा पोलीस कर्मचारी आहे, अधिकारी, त्याच्यावर दबाव टाकून ही सगळी तक्रार त्याच्याकडून लिहून घेतली असल्याची प्राथमिक माहिती आहे. तशी चर्चा तिथल्या परिसरामध्ये आहे, पोलीस खात्यामध्ये आहे. अशी सगळी परिस्थिती आहे. काय नेमकी परिस्थिती आहे येणाऱ्या काळामध्ये समजेलच. मात्र अशी सगळी परिस्थिती केली असल्याची आम्हाला सूत्रांनी माहिती दिली. या उलट परळीमध्ये कोण त्याचा कोण गुटखा माफिया आहे, कोणाचा राजकीय वरदहस्त आहे, या सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर दुसरीकडं जो कोणी महारुद्र मुळे आहे, पहिला जुना गुटखा माफिया, त्याचंही नाव या प्रकरणामध्ये आहे. मात्र हा गुटखा त्याचा नसल्याचं सांगितलं जातं आहे. आमच्या सूत्रांनी दिलेली माहितीनुसार हा गुटखा त्याचा नाही आहे. त्याने मागच्या सहा महिन्यांपासून हा धंदा व्यवसाय बंद केला असल्याची माहिती मिळते. मग चोरून कुठून लपून तो काम करत असेल याबद्दल काही माहीत नाही. तर माहिती पोलिसांना होती तर त्यांनी का पकडलं नाही आहे? मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करायचा आहे, महारुद्र मुळेंना किती वेळा पकडलं पोलिसांनी आणि किती वेळा सोडवलं? पोलीस प्रशासनाने गुटख्यावर कारवाई केली की गुटखा माफिया अशी चर्चा करतात. पोलिसांचे हप्ते वाढून दिले नाही म्हणून आमच्या गाड्या पकडल्यात. पोलिसांकडून पोलिसांना दिले जाणारे हप्ते लवकर पोहोचले नाहीत म्हणून आमच्यावर कारवाई केली जाते. या सगळ्या गोष्टी सत्य आहेत का? आणि जर सत्य असतील तर पोलीस प्रशासनासाठी ही लाजिरवाणी बाब आहे. म्हणूनच सुरुवातीला मी सांगितलं की पोलिसांना कोणीतरी ड्राईव्ह करताय, ते स्वतः हे ड्राईव्ह होत आहेत का याबद्दल सुद्धा शंका आहेच. तर पोलिसांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारे गुटखा माफिया त्यांची जे काय आहे ते त्यांची गरिमा जी आहे ती संपवत असतील, त्यांच्यावर शिंतोडे उडवत असतील, तर मला वाटतं खाकीने अशा प्रकारचे कामं करायला नको आहेत. जे आरोपी आहेत त्यांनाच पकडलं पाहिजे. जे कोणी राजकीय वरदहस्त असणारी लोकं आहेत त्यांच्यावरही कारवाई करणं गरजेचं आहे. एखादा मुळे जुन्या काळामध्ये काम करत होता आणि त्यांनी आता सोडून दिलंय, त्याला कुठल्या तरी एखाद्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि मला असं म्हणायचं आहे की मुळेला कुठं सोडवा किंवा त्याला आरोपी करू नका असं माझं अजिबात म्हणणं नाही. मुळे हा मुळेच आहे आणि मुळेंच्या बाबतीमध्ये सुद्धा मराठी महाराष्ट्रानं ठोस भूमिका घेतलेली आहे. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा पोलीस मात्र कायद्यावर बोट ठेवून काम करत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्या गोष्टी फार गंभीर आहेत. पोलीस प्रशासनावर अशा प्रकारे गुटखा माफियांनी आरोप करणं की आम्ही पैसे न दिल्यामुळे, आम्ही हप्ते न दिल्यामुळे आमच्यावर कारवाई केली जाते, या सगळ्या गोष्टी फार लाजिरवाण्या आहेत. पोलीस प्रशासन बीड पोलीस अधीक्षकांना माझी विनंती आहे, आवाहन आहे, अशा प्रकारच्या गोष्टी होता कामा नयेत. पोलिसांवर लांछन लावलं जाऊ नये, यासारख्या कारवाया केल्या जाऊ नये असं माझं आवाहन आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थानिक गुन्हा शाखेचा प्रमुख होण्यासाठी फार रस्सीखेच चालते आपल्याकडं, आपल्याकडं म्हणण्यापेक्षा सगळीकडं चालते, कारण ते खातंघर आहे असं म्हटलं जातं. तिथं चर्चा असते पोलीस प्रशासनामध्ये की तिथं खातंघर आहे. आता ते कसलं खातंघर आहे मला काय माहीत नाही, मात्र या सगळ्या गोष्टी फार मी जवळून पाहिलेल्या आहेत. नोकरी तिथलं मिळण्यासाठी, स्थानिक गुन्हे शाखेचा प्रमुख होण्यासाठी अनेक लोकांची रस्सीखेच असते, पोलीस अधीक्षकांकडे असते, ते त्यांच्यापेक्षा वरिष्ठांकडे असते. या सगळ्या गोष्टी याचसाठी केल्या जात आहेत का? गुटखा पकडायचा, वेळेवर सोडवायचं, कुणी कुणाचं नाव सांगितलं त्याचं नाव तिथं घ्यायचं, या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत का असा संशय या ठिकाणी निर्माण होतोय. पोलीस प्रशासनाने आपली गरिमा, आपली प्रतिमा, आपली खाकी वाचवली पाहिजे. खाकीकड पाहण्याचा दृष्टिकोन अत्यंत आदरणीय असतो आणि फार म्हणजे एका सामान्य नागरिकांसाठी, आमच्यासाठी फार मोठी गोष्ट असते. खाकी म्हणजे फार अभिमान आम्हाला वाटत असतो. आमच्या सुरक्षा, आमच्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी मिळवल्या जातात आणि त्यांनी अशा प्रकारे वागणं अत्यंत चुकीचं वाटतं. म्हणून माझं आव्हान आहे की पोलीस प्रशासनानं कायद्यावर बोट ठेवून काम करणं गरजेचं आहे. कुठल्या नेत्यांच्या आदेशाला, कुठल्या नेत्यांच्या दबावाला बळी न पडता काम करणं गरजेचं आहे. कुठल्याही एखाद्या निर्दोष व्यक्तीला कोणाच्या तरी सांगण्यावरून एफ आय आरमध्ये घेणं हे सुद्धा चुकीचं आहे. भले तो नंतर सुटेल, मात्र एखादा गुन्हा दाखल झाला तर त्याची प्रक्रियासुद्धा तशीच असते आणि प्रक्रियेमधून बाहेर निघत असताना अनेक अडचणी येतात, हे मलाही माहीत आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना पोलीस प्रशासनानं त्यांची गरिमा सांभाळली पाहिजे, समतोल सांभाळला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं? पोलीस प्रशासन चोऱ्या रोखण्यामध्ये, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यामध्ये, दंगे कमी करण्यामध्ये, खून अत्याचार कमी करण्यामध्ये अपयशी ठरतायत का? या सगळ्या गोष्टींवर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.